महिलांना पंख देऊन भरारी घ्यायला लावणारी सर्वसमावेशक संस्था म्हणजे पालवी चॅरिटेबल ट्रस्ट. नीलकंठ शिवाचार्य धारेश्वर महाराज. पालवी चॅरिटेबल ट्रस्टमार्फत विविध क्षेत्रातील महिलांना पुरस्कार प्रदान. जागतिक महिला दिनानिमित्त कराड येथे पालवी चॅरिटेबल ट्रस्टमार्फत विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी धारेश्वर मठाचे मठाधिपती नीलकंठ शिवाचार्य धारेश्वर महाराज, कराडच्या नगराध्यक्षा सौ रोहिणी शिंदे, उत्तरा भोसले, वहिनी साहेब, समता घोरपडे, तेजस्विनी घोरपडे, स्नेहा तोडकर, प्रेरणा धुमाळ, रुक्मिणी जाधव, दीपाली खोत, पालवी चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा सीमा घारगे आदी प्रमुख उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या सत्कारानंतर विविध क्षेत्रातील महिलांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी बोलताना नीलकंठ शिवाचार्य धारेश्वर महाराज म्हणाले की, पालवी चॅरिटेबल ट्रस्ट ही महिलांना पंख देऊन भरारी घ्यायला लावणारी सर्वसमावेशक संस्था आहे. पालवीचा आता वटवृक्ष झाला आहे. अनेक महिला या संस्थेला जोडल्या जात आहेत. ही संस्था महिलांच्या कलागुणांना वाव देऊन त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देत आहे. तसेच महिलांनी नोकरी करत कुटुंबाची जबाबदारी सांभाळत मुलांना योग्य संस्कार द्यावेत, म्हणजे भावी पिढी चांगली घडेल, असाही उपदेश यावेळी त्यांनी केला. यावेळी सौ रितिशा अनुप भट्टड बुद्धिमत्ता प्रावीण्य पुरस्कार, कुमारी वैष्णवी गणेश यादव आदर्श खेळाडू पुरस्कार, कुमारी जयश्री बाळासाहेब साळुंके आदर्श प्रशासकीय अधिकारी पुरस्कार, श्रीमती उज्ज्वला महादेव निकम वीरपत्नी पुरस्कार, सौ कविता सतीश कचरे आदर्श उद्योजिका पुरस्कार, सौ पूनम वैभव शेजवळ आदर्श समाजसेविका पुरस्कार, सौ मीनाक्षी प्रदीप पाटील आदर्श समाजसेविका पुरस्कार, सौ सरिता ज्ञानदेव शेडगे आदर्श शिक्षिका पुरस्कार, श्रीमती अक्काताई निवृत्ती चव्हाण उत्कृष्ट महिला शेतकरी पुरस्कार, सौ शोभा श्रीकांत खलिपे आदर्श माता पुरस्कार, सौ रश्मिताई सुभाष एरम आदर्श माता पुरस्कार आदींना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी पालवी चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा सीमा घारगे यांनी संस्थेविषयी माहिती सांगितली. तसेच ट्रस्टने महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम व विविध फनी गेम्सचे आयोजन केले होते. यावेळी अनेकांनी लावणी नृत्य, ग्रुप डान्स, सोलो डान्स आदी नृत्यांचे सादरीकरण केले. ट्रस्टने महिलांच्या विविध कलागुणांसाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल महिलांनी ट्रस्टचे आभार मानले. तसेच पुरस्कार प्राप्त महिला वर्गांनी त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना पुरस्कार देऊन सन्मान केल्याबद्दल ऋण व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी असंख्य महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ट्रस्टचे उपाध्यक्ष राजकुमार चव्हाण, कार्याध्यक्ष अंजना मोरे, विद्या मोरे, स्वाती जाधव, सुषमा चव्हाण, भारती जाधव, सुषमा सूर्यवंशी, सुवर्णा मोहिते तसेच अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे सहकार्य लाभले.